नमस्कार शेतकरी मित्रांनो, एस पी Farming Engineer या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार चोवीसचा एक शासन निर्णय आपल्या समोर आहे आणि हा शासन निर्णय आहे आपल्या सिंचन साधने सुविधा या mahadbt मार्फत राबवण्यात येणाऱ्या योजनेकरिता. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांची निवड mahadbt पोर्टल मार्फत झालेली आहे त्यामध्ये तुषार सिंचन असेल, ठिबक सिंचन असेल आणि सिंचन साधने सुविधा या घटकांतर्गत ज्या वेगवेगळ्या योजनांसाठी आपण अर्ज सादर करतो त्यामध्ये ज्या शेतकऱ्यांची निवड होते त्या शेतकऱ्यांना आता पूरक अनुदान मिळणार आहे. आता ही जी योजना आहे ही आपल्या केंद्र शासन तसेच राज्य शासनाच्या संयुक्त विद्यमाने राबवली जात असते. यामध्ये साठ टक्के निधी जो आहे तो केंद्र शासन प्रोव्हाइड करते आणि उरलेला चाळीस टक्के निधी जो आहे तो राज्य शासन या ठिकाणी प्रोव्हाइड करत असते. तर यामध्ये आपल्याला जास्तीत जास्त ऐंशी टक्केपर्यंत सबसिडी मिळू शकते आणि हे जे प्रमाण आहे हे कॅटेगरी वाईज बदलत असते. तर मित्रांनो, आपण स्क्रीनवरती वाचू शकता, मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेअंतर्गत सन दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये सूक्ष्म सिंचन घटकांतर्गत देण्यात येणाऱ्या अनुदानास पूरक अनुदानाकरिता एकशे तेवीस कोटी ब्याण्णव लक्ष निधी वितरित करण्याबाबत. तर मित्रांनो, हा निधी जो आहे तो वितरित झालेला आहे. आता ज्या शेतकऱ्यांची निवड दोन हजार चोवीस आणि पंचवीस म्हणजे एप्रिल दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत होईल तर त्या शेतकऱ्यांकरिता हा जो निधी आहे हा निधी खर्च करण्यात येणार आहे. आता यामध्ये बघा स्पष्ट उल्लेख केलेला आहे, ठिबक सिंचन आणि तुषार सिंचन या घटकांतर्गत ज्या शेतकऱ्यांची निवड होत असते अशा शेतकऱ्यांना हा जो पूरक अनुदानाचा निधी आहे तो वितरित करण्यात येईल. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना आधी अनुदानाचा पहिला टप्पा मिळालेला आहे त्या शेतकऱ्यांना अनुदानाचा दुसरा टप्पा या ठिकाणी मिळणार आहे. तर पहिल्या टप्प्यात आपल्याला जास्तीत जास्त पन्नास ते पंचावन्न टक्केपर्यंत अनुदान मिळत असतं आणि उर्वरित आता जसं पंच्याहत्तर टक्के जर तुम्हाला अनुदान असलं तर पहिल्या टप्प्यात तुम्हाला पन्नास टक्के आणि दुसऱ्या टप्प्यात पंचवीस टक्के अशा प्रकारे तुम्हाला अनुदान मिळत असतं. तर ज्या शेतकऱ्यांना आधी पन्नास टक्के अनुदान मिळालेलं आहे त्या शेतकऱ्यांना उर्वरित पंचवीस टक्के अनुदान आता मिळणार आहे. तर मित्रांनो, हे अनुदान जे आहे ते डायरेक्टली आपल्या आधार लिंक बँक अकाउंटवरती जमा होईल. आणि मित्रांनो, mahadbt वरच्या जेवढ्याही योजना आहेत त्या योजनेचं जे अनुदान आहे ते तुमच्या आधार लिंक अकाउंटवरतीच जमा होत असतं. तर मित्रांनो, एक छोटंसं अपडेट होतं मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेबद्दलचं. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, शेअर.